नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नवीन शासकीय मुलींचे वसतिगृह सुरगाणा येथील 25 ते 30 मुली वसतिगृहातील असुविधा तसेच नवीन वसतिगृहाकरिता अधीक्षकेची तात्काळ नेमणूक करावी यासह विविध मागण्यांकरिता सकाळी 10 वाजेच्या दरम्यान सुरगाणा येथून रणरणत्या भरउन्हात पायपीट करत मुलींचा मोर्चा हातात मागण्यांचे फलक घेत कळवणच्या प्रांत कार्यालयाकडे निघाला होता. बुबळीजवळील उमरेमाळ येथे पोहोचला. त्याचवेळी तहसीलदार रामजी राठोड, पोलीस निरीक्षक संजय गायकवाड यांना माहिती देण्यात आली. त्यांनी तात्काळ दखल घेत उमरेमाळ येथे जाऊन मुलींचे विविध मागण्यांचे निवेदन स्वीकारले. यामध्ये पिण्याचे पाणी आणि अंघोळीसाठी पाणी मिळत नाही. प्रभारी श्री अधीक्षिका यांची तात्काळ बदली करण्यात यावी. जेवण निकृष्ट दर्जाचं आणि अळया असलेलं पुरवण्यात येतं. यामध्ये सुधारणा घडवून आणावी. डीबीटी बंद करण्याची धमकी अधीक्षिका यांच्याकडून देण्यात येते. सुट्टी कधीही मिळत नाही. वसतिगृहातील प्रवेश रद्द करण्यात येईल. आजारपणात दुर्लक्ष केलं जातं. वेळेवर औषध गोळ्या दिल्या जात नाहीत. सोलर यंत्रणा बंद असल्यामुळे गरम पाणी मिळत नाही. मुलींना झोपण्यासाठी बेड पुरवले जात नाही. स्वखर्चाने झाडू आणावे लागतात. पोटभर जेवण दिलं जात नाही. यासह विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलंय. तहसीलदार यांनी मुलींशी संवाद साधत मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन दिले. मात्र यावर मुलींचे समाधान न झाल्यामुळे अखेर तहसीलदार राठोड यांनी प्रांताधिकारी पुलकित सिंह यांना घटनास्थळी येऊन विद्यार्थिनींची भेट घेऊन समस्या समजावून घ्याव्यात अशी विनंती केल्यामुळे सिंह यांनी उमरेमाळ येथे येत विद्यार्थिनींशी संवाद साधत मागण्या समजून घेतल्या. यावेळी एका मुलीला उन्हाचा त्रास झाल्यामुळे उलट्या झाल्याने तात्काळ ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. उमरेमाळ येथून मुलींना प्रांत अधिकारी यांच्या गाडीत बसवून तहसील कार्यालयामध्ये आणण्यात आलंय. यावेळी प्रांत अधिकारी यांना दुसरे वाहन उपलब्ध न झाल्यामुळे रखरखत्या उन्हात 1 ते 1.5 किलोमीटर पायपीट केली आहे. विद्यार्थिनींशी संवाद साधत समस्या समजून घेत 2-4 दिवसांमध्ये समस्या सोडवण्याचे मान्य केल्यामुळे हा मोर्चा माघारी फिरवण्यास सिंह यांना यश आलंय. पोलीस निरीक्षक यांनी मुलींच्या संरक्षणासाठी होमगार्ड पोलीस यांचा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी सहाय्यक प्रकल्प अधिकारी मंगल देवरे, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र पवार, सुरेश गवळी, सावळाराम पवार, रतन चौधरी, विजय पवार आदी घटनास्थळी उपस्थित होते. लाल दिवा न्यूजसाठी भगवान थोरात, नाशिक.
कोई माणूस चांगला, सर्व चांगले आहे, ऐसा नहीं होता की सब खराब आहे. एक दो चीज में ते मतलब इश्यू होता है. तुम्ही मला ते सांगा की ये ये मुद्दे पे तुमचा इश्यू आहे.
तर मी सांगू काय, सगळ्यांना प्रत्येकाला एकेकाला म्हणजे समस्या आहे, मग सगळ्यांना प्रत्येकाला एकेकाला बोलायची संधी भेटली पाहिजे, एवढंच.
हाँ तो बोला ना, मैं कौन मना कर रहा हूँ?
ते तुम्ही सांगा त्यांना.
सगळ्यांनी बोला.
तुमचा सगळ्यांचा मुद्दा एकच आहे ना?
नाही, पण सगळ्यां
मॅडमांचा अधिकार आहे ना आमचं.
ठीक है, जो झाला झाला. मॅडम, जो तुमचे पानी का मुद्दा है ना, मॅडम काल आली होती तिकडे, स्वतः आली होती.
सर, फक्त बोलण्यापुरतं नाही, आम्हाला जो आहे तो ठाम आहे.
हा, तो मग देता ना तो तुम्ही.
विचारा ना, एका मुलीला आजारी 3 दिवस झाले, ती बघायला आली होती का मॅडम? विचारून घ्या.
आणि काय पण झालं मॅडम,
तो मैं यही जो तुमचा जो एक एक मुद्दा है ना, मला द्या, मैं मैडम से भी रिपोर्ट लूंगा ना कि मैडम इस पे क्या रिपोर्ट है.
तिथं लिहिलं आहे, सगळंच
अरे तो लिहिला है तो उस पे जो तुमचे इतने मुद्दे है उसका टाइम वेळ लागेल ना.
लिहून दिलंय आम्ही.
ये मतलब यहाँ पे कैसे चर्चा करेंगे, तुम्ही स्वतः सांगा ना.
सर, अर्ज तरी द्या, पण द्या.
होता है, ठीक है. और मैं अगोदर तुमच्या हॉस्टेल पे तो विजिट पण झाली होती, मतलब पूछो उनसे, त्या दिवस मैंने सारा देखा था. हाँ, तो जो जो तुमचे मुद्दे आहे तुम्ही देखो, तुम्ही पण सध्या नंतर तुम्ही पण अधिकारी बनणार ना. जो पद्धत होती है उसमें चर्चा से सॉल्युशन निकालू सकते. जसे आत्ता जो तुम्ही मांग केले, तुम्ही माझ्यासोबत डिस्कस करा, आम्ही काढतो ना निर्णय. और ऐसा तो नहीं है की तुम्ही पण इकडे आहे, मी पण इकडे आहे, सॉल्युशन नाही आहे तो परत तुम्ही सांगू सकते ना की जो हमारी डिमांड होती त्याच्यानुसार सोल्युशन नाही झालं. ऐसा तो नहीं है ना की आजच ऐसा एटीट्यूड नहीं पाहिजे की आजच आजच लगेच, ऐसा नहीं होता है.
ॲटिट्यूड नाही सर, आम्हाला तिथून मग दाबलं जातं नंतर.
हाँ, कोण दाब, मी आता आला ना, कोण दाबला आता? कोई तुम्हाला दाबला आता? कोई ये सांगितलं का की
साहेब आहेत ना स्वतः. साहेब आहेत स्वतः ना साहेब.
नंतर दाबलं जातं का
नाही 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 नाही, जरी काही झालं तर साहेबांना सांगायचं.
कोण दाबेगा, कोण दाबणार? नाही, कोण दाबणार?
तसं काय होणार नाही, साहेबांना स्पष्ट बोलायचं.
ऐसा थोडी होता है.
स्वतः साहेब आहेत ना.
नाही, आम्हाला अर्ज तरी द्या आम्हाला.
आम्हाला आत्ताच्या आता लेखी तरी लिहून
आत्ताच्या लेखी तरी
हाँ,
द्या की
लिहून.
क्या
2-3 दिवसात तुम्हाला वॉर्डन भेटेल असं.
ऐसा तुम्ही यही तो नहीं समझ रहे ना, मतलब त्यासाठी पूरा प्लान करना पड़ता है.
नाही सर, असं नसतं, आम्ही पाहिलेलं आहे, आम्ही पण बघतो.
तो मैं त्यासाठी तो
पाठवा ना, कधी पण पाठवा, पण आम्हाला लेखी तरी लिहून द्या की.
मैं त्या.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.